आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे आणि नागपूर नंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा हिट अँड रनची घटना समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात अपघाताची ही घटना घडली आहे. रस्त्याच्या कडेने पायी जात असलेल्या एका व्यक्तीला पाठीमागून आलेल्या एका भरधाव कारने उडवले आणि या व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून पसार झाला आहे. मात्र या संपूर्ण अपघाताची घटना परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर मलकापूरमध्ये हिट अँड रनची ही घटना घडली असून परराज्यातील एका भरधाव कारने पादचाऱ्याला उडवलं आहे. अपघातानंतर कार चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान या प्रकरणी भारतीय न्याय संहितेनुसार जिल्ह्यात पहिला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नामदेव कवळे असं मृत व्यक्तीचं नाव असून तो पोलीस पाटील होता. या भीषण अपघातातील घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. भरधाव गाडीच्या धडकेत व्यक्ती फुटबॉल सारखा हवेत उडाला. या घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर जवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर असलेल्या कुंड बुद्रुक येथे हा अपघात झाला. नामदेव कवळे मलकापूरकडे जात होते. कुंड बुद्रुक फाट्यावरून महामार्ग ओलांडून जात असताना हॉटेल यादगार नजीक त्यांना भरधाव वाहनाने उडवले. कार मुंबईवरून नागपूरकडे जात होती. हा वाहन गुजरातमधील होते. धडक इतकी भीषण होती की ते हवेत उडून जमिनीवर आपटले. त्यांच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर परिसरातील नागरिकांना जखमी नामदेव कवळे यांना मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.